जय जय रघुवीर समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. व्यासपौर्णिमा प्रित्यर्थ उत्तम श्रवण. आत्मा देहामध्ये असतो, नाना सुखदुःखे भोगितो, शेवटी शरीर सांडून जातो एकाएकी. समर्थांनी उत्तम श्रवण. आत्मा देहात राहतो, अनेक प्रकारची सुखदुःखे भोगितो, अखेर तो एकाएकी देह सोडून जातो. माणूस जन्मास आला की त्यास अनेक प्रकारची सुखदुःख भोगावी लागतात. मानवी जीवन अपूर्ण आहे, अशाश्वत आहे. असे जीवन आहे अशी श्रद्धा ठेवली तर सुखदुःखाचे चक्र मागे लागते. अंतर्यामी असलेल्या अंतरात्म्याला देहाच्या वाट्याला येणारे सुख दुःखाचे भोग भोगावे लागतात. मी देहच आहे या दृढ भावनेमुळे अंतरात्म्यास कारण नसताना दुःखाचे भोग भोगावे लागतात. जिवंतपणी हा चंचल प्रपंच माणसाला त्रास देतोच, पण अंतकाळी सुद्धा तो प्राण्याला दीन करतो. म्हणून मी देह नाही, मी अंतरात्मा आहे अशी प्रचिती घ्यावी. वास्तविक आत्म्यास सुखदुःख नाही. देहात्मभोगाने अंतरात्म्यास सुखदुःखाचा अनुभव घ्यावा लागतो. शिव्या शाप द्यावे लागतात. परब्रह्म मात्र या सर्वांपासून अलिप्त असतो. माणसाच्या जीवनात अनेकदा मनाविरुद्ध गोष्टी घडतात. रोग व्याधी उद्भवतात, जीवलग मृत्यू होतात, लक्ष्मी, वैभव व सत्ता यांचा नाश होतो, शारीरिक व्यंगे निर्माण होतात. त्यामुळे माणूस दुःखी बनतो. ही देवाला व मनाला होणारी दुःखे आत असणाऱ्या अंतरात्म्याला सुद्धा भोगावी लागतात. परब्रह्मास मात्र कोणतेही दुःख स्पर्श करू शकत नाही. सुख दुःख, निंदा स्तुती, शिव्याशाप स्तुती या गोष्टी परब्रह्माच्या अतीत होत नाहीत. अंतकाळ आहे कठीण, शरीर सोडिता प्राण, बराड्या सारिखे लक्षण अंतकाळी. अंतकाळ फार कठीण आहे. जीव वासनेत गुंतलेल्या प्राण शरीराला सोडत नाही. त्यामुळे सामान्य माणसाची अवस्था दुष्काळलेल्या भिकाऱ्यासारखी दिनवाणी असते. कोणत्या माणसाच्या हातून कोणते कार्य किती व्हायचे हे नियती आखून देते. ज्ञानी माणसे नियती ओळखून वागतात. सर्व प्राणी या पृथ्वीवरच जगतात, पण सर्वांच्या वाटेला वैभव येत नाही. याचा अर्थ असा की भगवंताने प्रत्येकाचे स्थान ठरवून त्यास निर्माण केले आहे.
त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या परीने सुखीच असतो. सामान्य माणूस स्वतःच्या वाट्यास आलेले सुख समजावून न घेता दुसऱ्याच्या वाट्यास आलेल्या सुखाची तुलना करतो व दुःखी होतो. अंतकाळी होणारी सुखे दुःखे सोसत नाहीत, कारण पूर्वी त्याने सुखाचा उपभोग घेतलेला असतो. त्यामुळे दुःख त्याला नको वाटते, कारण दुःखे तर सोसवत नाहीत पण प्राण पण जात नाहीत. अशा रीतीने मरणकाळाचे दुःख कासावीस करते. रोगाने किंवा अपघाताने कोणाचे अवयव निकामी होतात तरी त्यांना जीवनाचे व्यवहार करावे लागतात. त्यावेळी माणूस दुःखाने कासावीस होतो. रूप, सौंदर्य, शक्ती, सामर्थ्य नाहीसे होते. जवळचे कोणी जवळ येत नाही. नरक यातना सोसत प्राण सोडावा लागतो. भोग असताना मनाने त्यापासून अलिप्त राहणे ही सोपी गोष्ट नाही. दुःख व दारिद्र्य आले तरी तो अनुसंधान टिकून राहतो आणि तोच खरा समर्थ म्हणतात की तोच साधक होय. जय जय रघुवीर समर्थ. ओम नमो.